तुम्ही काय करा बरं का, एक एक जण एका एका ग्राउंडचं नियोजन ठेवा. असं सामूहिक जर केलं ना तर कुठलंच व्यवस्थित नाही व्हायचं. एक एका ग्राउंडची एक जणांनी जिम्मेदारी घ्यायची, ते सगळे सामने पार पाडायचे. दुसऱ्या ग्राउंडची दुसऱ्याने आणि तिसऱ्या ग्राउंडची तिसऱ्याने, एक एक जणाकडे जिम्मेदारी घ्या. Jawale sir, Jawale sir, Patil sir, मैदान क्रमांक तीन आपण एक हे घेऊन जा, स्कोरशीट आहे त्याच्याबरोबर भाग्यपत्रक लॉर्ड्सचा घेऊन जा आणि ते सामने पूर्ण आपण पार पाडायचे. आम्हाला फक्त तुम्ही कळवा की हा सामना पुकारा म्हणून. लक्षात आलं? त्या त्या ह्याच्यावर तुम्ही पार पाडा. दांडे सर, तुम्ही मैदान क्रमांक दोन च्या सूचना देत राहा या मैदानावरचे ते सामने. फक्त आता दोन्ही एकच लॉट्स असल्यामुळे आपण त्याचं नियोजन करू. तर मैदान क्रमांक तीन चे सामने चौदा वर्ष वयोगटात ते घेतील.
लाईव्ह चालू आहे का? कशाला, इंस्टाग्रामला का युट्यूबला?
युट्यूब युट्यूब युट्यूब.
वसंतराव नाईक विद्यालयाचा संघ अजून मैदानावर उपस्थित झालेला नाही.
हे सांगा, लिंक सांगा, पालकांनी पाठवायला बरं.
Shirsat sir, Dhas sir, Gadge sir,
Sachin Pawar आपला लो Lokvastav live आहे.
एवढे संघाबरोबर आलेले संघ
लाईव्ह शेवटपर्यंत आहे ना आता?
हो राहील.
व्यवस्थापक आपल्याकडून ताबडतोब संघ मैदानावर उपस्थित करण्याची अपेक्षा करतो.
हे सांगा, I D सांगा, म्हणजे लिंक आमच्या ग्रुपला शेअर करतो लगेच.
आपण
लोकवास्तव लाईव्ह आहे, तुम्हाला येईल लगेच.
काय टाकू?
लोकवास्तव टाका.
इथं स्पर्धेच्या निमित्ताने का होईना आमच्या शाळेत आलात, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
वास्तव लोकवास्तव, हा बरोबर. चिटकूनच एखादं कमी.
बरोबर आहे ना स्पेलिंग?
तरुण प्रशिक्षकांनी आपल्या तारुण्याची कसरत दाखवायची. वसंतराव नाईक विद्यालयाचा संघ सतरा वर्ष वयोगटाच्या या ठिकाणी मैदानावर उपस्थित झाला.
हम्म बरं बरं हा वर त्याच्यामध्ये
बरोबर ना?
या विद्यालयाचे
थांबा, मी तुम्हाला लिंक पाठवतो
लगेच पाठवा मला.
खेळाडू, माजी खेळाडू भीमाबापू भांगर या ग्राउंड
परत करतो एकदा सगळं एक लिंक.
म्हणजे माझं पालक
सामना दाखवतो. चला लवकर, ग्राउंड सोडूच नका तुम्ही आता.
आलं का? लाईव्ह करा आधी, लाईव्ह करा, चेक करा मला ह्याच्यात दुरुस्त करा.
हा, वसंतराव नाईक विद्यालयाने नाणेफेक जिंकले आणि कशाची निवड केली?
ओपन करा. ओपन होते, आडवं केलं पाहिजे.
नाही, ओके होते, ओपन उभंच असं. जेव्हा मॅच चालू असते तेव्हा मग आडवं करा. हे ओळख बिळखला उभंच. ओके, अजून लय जण येणार.
गर्जे सरांच्या शिरसाट सरांच्या आणि धस सरांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा वसंतराव नाईक विद्यालयाचा संघ आता मैदानावर काय आपलं कसं दाखवत आहे त्याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे.
मॅच चालू झाली का
पहिली चढाई वसंतराव नाईक विद्यालयाची आणि यशस्वी पकड, लिटल फ्लावर इंग्लिश स्कूलचे यशस्वी पकड. पहिला गुण मिळवलाय तो लिटल फ्लावर पाटोदाने. समालोचन करताय का? करताय का? अतिशय चुरशीचा सामना ग्राउंड नंबर एक वरती सुरू आहे. एकाच वेळी तीन मैदानावर सामने सुरू असल्यामुळे प्रेक्षकांचा थोडासा दुष्काळ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. लिटल फ्लावर इंग्लिश स्कूलची चढाई, अतिशय चपळ खेळाडू परंतु यशस्वी पकड. हा वसंतराव नाईक विद्यालयाने पकडीमध्ये गुण मिळवलेला आहे. जरा लाईन अंपायरला झोप आली असेल असं मला वाटतं. वेदांत, वेदांत, ए वेदांत, वेदांत बांगर, लाईन अंपायरचे काय काम असतं, जबाबदारी काय असते ते एकदा पाहून घे. मैदान क्रमांक दोन वरचा सामना या ठिकाणी संपलेला आहे. या सामन्याच्या निकालाची क्रीडा व्यवस्थापन या ठिकाणी वाट पाहत आहे, म्हणजे पुढचा सामना पुकारता येईल. मैदान क्रमांक एक वरच्या सामन्याचा निकाल मुख्याध्यापक बांगर सर यांनी ग्राउंड क्रमांक दोन वरती यायचंय. या ठिकाणी खेळाडूंचा या संघाच्या विजयी संघाबरोबर फोटो घ्यायचा आहे.
नितीन सर,
उच्च टिंपू करतो.
नितीन सर.
अमृत भारती विद्यालय पिंपळवंडी विरुद्ध संत तुकाराम विद्यालय पाटोदा यांचा सतरा वर्ष वयोगटाचा सामना मैदान क्रमांक दोन वरती होईल. तरी सर्व दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आणि खेळाडूंनी ताबडतोब मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक दोन संत तुकाराम विद्यालय पाटोदा आणि स्वामी अमृत भारती विद्यालय पिंपळवंडी.
काय
मी लाईव्ह केलं डायरेक्ट फेसबुक आपलं युट्यूब लाईव्ह.
काय सूचना आहे तीन नंबर वरील आहे का नाही? याच्यानंतर दोन नंबरच्या ग्राउंडवर स्वामी अमृत भारती पिंपळवंडी विरुद्ध संत तुकाराम पाटोदा. पहिला पुकार, संघ जर वेळेत हजर नाही झाला तर बाद केला जाईल. प्रत्येक संघाने ला ही नम्र विनंती आहे, संघ जर वेळेत हजर नाही झाला तर तो बाद केला जाईल आणि पुढील संघाला चाल दिली जाईल. आपल्याकडे वेळ नाहीये. तीन नंबर ग्राउंडवर पंच म्हणून दुसरा शिक्षक उभा राहावा. नाही पडे सर, थांबा इथं उभा आहे सर. Misal sir, ground number दोन वर मिसाळ सर आणि उभारे सर पंच म्हणून काम करते.
गरजे लाव तू.
संत तुकाराम
आडावे माग सरक. आडा खाली शेवटी माग सरक ना आडाकडे अजून जरा अलीकडे भरसिंग माग.
संत तुकाराम संघाला दुसरा पुकार आणि अंतिम.
सर.
चला लवकर, पाऊस आल्यावर काय करायचं पुन्हा?
संत तुकाराम विद्यालय पाटोदा चे खेळाडू ताबडतोब मैदानाचा ताबा घ्या, मैदानावरती या. आपला हा तिसरा सामना असेल.
तसेच सतरा वर्ष वयोगटामध्ये संत तुकाराम सतरा वर्ष वयोगटामध्ये यानंतरचा सामना मैदान क्रमांक एक वरती त्यांनी तयार राहायचं. सामना असेल अश्वलिंग विद्यालय पिंपळवंडी विरुद्ध वाघिरा. दोन्ही संघाला सूचना आहे की चालू सामना संपल्यानंतर आपला सामना होणार आहे, तरी आपण ताबडतोब आपल्या पुढच्या सामन्यासाठी तयार राहायचं. मैदान क्रमांक एक वरती चालू सामना संपल्यानंतर वाघिरा आणि अश्वलिंग विद्यालय पिंपळवंडी यांच्यामध्ये सामना होईल.
हा, चल लवकर, चल चल चल. ए, इथं थांब. याला काय नको रे, ए, ए, गडबड करू नका, काय माग सर तुषार.
आंबेनेरचा संघ जर इथं हजर होत असेल मैदानावरती तर पाटोदावाल्यांनी एवढा उशीर करायचं कारण नाही. सर्वात जवळची शाळा असणारी पाटोदा संत तुकाराम विद्यालय पाटोदा आपण ताबडतोब मैदानावरती यायचे.
मार मार मार.
अमृत भारती विद्या मंदिर अंमळनेर याचे संघ व्यवस्थापक इकडे या. स्वामी अमृत भारती विद्यालयाचे प्रशिक्षक प्रशिक्षक आपल्या सरांना बोला इकडे. हॅलो,
संत तुकाराम, संत तुकारामचे कोण आहे तिकडे या? संत तुकाराम विद्यालय प्रशिक्षक कोण आहे? तर किती कॉल करायचं तुम्हाला? चला घ्या लवकर इकडे. चला थांबले पाच मिनिट थांबले. चल
अहो तिथं पंच दिले. राऊत सर, राऊत सर, हो राऊत सर, राऊत सर पंच दिले ना तिकडे दुसरा. हा पण तुम्ही तसं सांगायला पाहिजे होतं ना. बरं ठीक आहे, ठीक आहे, काय करा, हा लवकर सामना सुरू करा, सामना सुरू करा. राऊत सर गरम होऊ नका.
ए, आलो का रे?
आता आता कोणाची कुठल्याही प्रकारची अडचण विचारात घेतली जाणार नाही. तिसऱ्या पुकार नंतर तो संघ बाद होईल. याच्या याच्या ग्राउंड नंबर एक वरती आता याच्यानंतर अवघा एक पाळी संपल्यानंतर याच मैदानावरती अश्वलिंग विद्यालय पिंपळवंडी विरुद्ध वाघिरा हा सामना होईल. ईश्वर भारती विद्यालय वाघिरा विरुद्ध अश्वलिंग विद्यालय पिंपळवंडीचा सामना मैदान क्रमांक एक वरती होईल. या खेळाडूंनी ताबडतोब तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन वरती याच्यानंतरचा सामना असेल महात्मा गांधी विद्यालय नायगाव विरुद्ध गुरुकुल विद्यालय सोनदरा डोंबरी. मैदान क्रमांक दोन सतरा वर्ष वयोगट. याच्यानंतरचा सामना नायगाव आणि सोनदरा डोंबरी यांच्यामध्ये होईल. तर मैदान क्रमांक एक वरचा सामना याच्यानंतरचा अश्वलिंग पिंपळवंडी आणि ईश्वर भारती वाघेरा यांच्यामध्ये होईल. सर्व संघांनी ताबडतोब संघ व्यवस्थापकांना विनंती आहे की आपण वेळ वायाला जाणार नाही याची काळजी घ्यायची, ताबडतोब आपले संघ तयार ठेवायचे. अतिशय अनुभवी अशा प्रकारचे पंच या ठिकाणी स्पर्धा पार पाडत आहेत. आता.